सगळ्यांना झाली ना महाप्रसाद? हा, कोणाला कमी वगैरे तर नाही गेली? नाही नाही, सगळ्यांनाच तर झाली महाप्रसाद, कोणालाच कमी नाही गेली. उलट थोडाशी वाचली आहे. असं का, वाचली आहे का? काढून ठेवलं का मग? काढून ठेवला तरी. आणि कुंताच्या सोबत घासघुसही केलं. बापरे, घासघुसही करून टाकलं का? हो, हे दुर्गाना सूर्यकांता घासू लागेल म्हणलं तर गायब. बघ म्हणली ना मी सूर्यकांता, हा, तुला कोणी नाही बोलतील, पण हे ललिता बोलेलच. का म्हणली बाबा, एवढाच तर बोलली ना की थोडासा करू लागला असता तर दोघी जणी गायब होत्या म्हणून. हो, तर आम्ही दोघीच दिसला का मग, बाकीच्या कोणीच नाही आहे? हो बाबा, आज शेवटचा दिवस आहे, देवीचा विसर्जन आहे. हा, मस्त 10-11 दिवस छान येऊ येऊ देवीची पूजा केल्या, अर्चना केल्या आणि आज शेवटच्या दिवशी असे एकमेकांना बोलता का? शांता वहिनी, आम्ही नाही गेला असता. आणि सगळे जणी हसले बा आमच्यावर, म्हणते साडी घालून नाही आली म्हणते. आता म्हटलं स्वयंपाक वगैरे करायचा आहे, महाप्रसाद करायचा आहे, तर कसे साडी खराब होते म्हणून आम्ही आलो बाबा. हं? दुर्गाही तशीच आली, मीही तशीच आली. म्हणजे मी ड्रेस लावून आली होती न दुर्गाही आली होती. मग आम्हाला काकूच बोलल्या, म्हणते रोज इथं ड्रेस घालता म्हणते, आज साडी लावता नाही येत का म्हणते, एक दिवस साडी लावाल तर का होते म्हणते, म्हणून मग आम्ही साडी घालायला गेला. हो, मी बोलली ना, मी बोलली, बरोबर आहे ना? चांगला नाही वाटत बाबा चार चौघामध्ये. मग घरी घाला ना तुम्ही, ड्रेस घाला, सलवार घाला. हं? कोण मनाई करते?
शांता वहिनी, महाप्रसाद ना शिरा छान जमला होता.
माता राणीची कृपा बाबूराव भाऊ. माता राणीचा प्रसाद कधी चांगलाच होते.
चला बाबा, आता वेळ झाली ना, विसर्जनाची वेळ झाली, तर आता आरती वगैरे करून घ्या, मग मातेच्या विसर्जन करून टाकू.
हो, आता मातेची आरती करून टाकू आणि विसर्जनाला घेऊन जाऊ. कोण करते बाबा आजची आरती? शांतताई? ताई, रजनी करतो म्हणते आजची आरती. नाही नाही कोणता ताई, मी नाही करत बाबा. ताईनं विचारलं कोण आजची आरती करते म्हणून, तर शांतताई म्हणली ना तू. हे ना सिटी मार म्हणत होती की मी आरती करीन दुर्गा मातेची, मी आरती करीन. आणि 2 दिवस झाला बाबा, आरती पाठांतर करून राहिली. अरे वा, छान आहे ना मग तर. हं? सिटी आरती म्हणाल तर बढिया. सिटीला आरती येते काही पण, मी म्हणतो आरती. ए पांडू बेटा, तुला आरती येते का? हं? म्हणतो म्हणते तर ते सिटीनं आता पाठांतर केलं म्हणते, तिला आरती येईल, तुला येते का? चुप राहा तू. मन बरं, मन बरं, मोठा शहाणा कुठला नाही तर. मन बरं आरती तुला येते तर? माझी मम्मी नाही म्हणते ना, नाही तर म्हणून दाखवलं असतो, म्हणतोच. अरे बाबा, गप्प बसा. ये हा सिटी, ये आरती म्हण बेटा. हो मोठी आई. हे घे बेटा सिटी, आरती घे ना, म्हण. बोलो दुर्गा माता की जय. अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती. ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती. तेरे भक्त जनों पर माता भीड़ पड़ी है भारी माँ, दानव दल पर टूट पड़ो माँ, करके सिंह सवारी सौ सौ सिंह से बलशाली, अष्टभुजाओं वाली, दुष्ट को पल में संहारती। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता माँ, पूत कपूत सुनी है पर ना माता सुनी कुमाता, सब पे करुणा दरसाने वाली, अमृत बरसाने वाली, दुखियों के दुखड़े निवारती। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना माँ, हम तो मांगे माँ तेरे मन में एक छोटा सा कोना, सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, सतियों के सत को संवारती। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। बोलो दुर्गा माता की जय।
जय माता दी।
अरे वा सिटी, छान आरती म्हटली तू तर. नाही मोठी ताई, ह्या सिटीचा ना आवाज खूप छान आहे.
हो लक्ष्मी, छान तर आवाज आहे मस्त. पण ना ताई, तिला म्हटली दोन दोन वेळा म्हणत जा. बस चालू करते आरती तर sir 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 नेते आणि स्टॉप करते. काही नाही होत ना, पण छान म्हटलं. पुढच्या वर्षी अजून चांगली आरती म्हणेल.
माझ्याकडे आले सिटी ना, म्हणते, "मॅडम, मला आरती म्हणायची आहे," म्हणते, "मला आरती लिहून द्या," म्हणते. मग मी म्हटली, "हे वाली आरती सोपी आहे, म्हण, आणि तुला पाठांतरही होईल," म्हटली. मी म्हटले तिला, हे हा कडवा दोन वेळा म्हणायचा, पण ना तिला जमत नव्हता, मग ती विसरून जात होती. तर म्हटलं, राहू दे, सिंगल सिंगलच म्हण. नाही नाही, चांगली म्हटलं, मस्त. बाई सिटी, सगळ्यांना आरती देऊन दे बेटा, कापूर देऊन दे. विशाल, तुझ्या बाबांना आणि सरपंच भाऊंना आणि रमेश काकांना आवाज दे. आता दुर्गा मातेला ट्रॅक्टरवर ठेवा लागेल. ट्रॅक्टर आणला का इकडे?
हो आई, सरपंच काकांचा ट्रॅक्टर आला, झाबरू दादाने आणला ना.
हो का? आवाज दे मग चार पाच जणांना.
थांब ना बापा शांता, आता कापूर गिपूर तर घेऊ दे सगळ्यांना. हं? ए सिटी, मागे हो मागे. तुला ऐकायला नाही येत का सिटी? हा, मागे हो म्हटले ना.
का मम्मी, इकडे मागेच तर हो ना, कुठे जास्त समोर आहो?
काटावर नको जाऊ ना बेटा, मागेच हो. तो बघ पांडू किती मागे आहे. हा, तशी थोडाशी ये इकडे माझ्याकडे.
घे आता, झाला का?
हो हो, आता झाला.
जय माता दी, जय माता दी. प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी. सरपंच भाऊ, थोडा मागे नेऊन का मातेच्या मूर्तीला, की इथंच विसर्जन करू? जमते ना, इथंही जमते, पण सरपंच भाऊ, पूर्ण मूर्ती डुबल्या पाहिजे पाण्यामध्ये. हा, डुबणार नाही, थोडा मागेच सरकावं लागेल.
बरोबर बाबा, हा बरोबर, पाणी बघून मागे सरका. हा, किती आहे काय आहे बरोबर बघा पाणी. काही काडी बिडी नाही आणली हं? आधी पाणी बघायसाठी. तिथंच करा ना विसर्जन, तिथंच करा, डुबून जाईल ना तुमच्या छातीभर आहे तरी पाणी. थोडासा मागे सरकून विसर्जन तिथंच करून टाका. नाही नाही शांताताई, मागे नका जाऊ म्हणा जास्त. जास्त खोल असेल बाबा तिकडे मागे. अहो चिकूचे बाबा, जास्त मागे नका जाऊ, तिकडे खोल आहे.
कधी आली होती तू इथं? हं? बघायला कधी आली होती का? खोल आहे म्हणते इथं.
हे ना असेच आहे, ऐकत नाही, उलटे उलटे बोलतात. जय दुर्गा माता, दरवर्षी अशीच हसी खुशीने तुझी पूजा अर्चना आमच्या हातून घडो एवढा आशीर्वाद दे माता. काही चूक भूल झाली असेल माता आम्हा सगळ्यांकडून तर माफ कर माता.
मागे उद्या, मागे उद्या, थोडासा थोडासा मागे उद्या.
सुना सुना वाटत आहे काकू हं? 10 दिवस दुर्गा माता होती इथं, रौनक होता एकदम. एकदम सुना सुना वाटून राहिला आज. हो हो सूर्यकांत, सकाळी सायंकाळी दररोज आरतीला येत होता. मस्त छान छान कार्यक्रम झाले, रोज उत्साह वाटत होता एकदम. मातेचं विसर्जन करायला गेले तर याचच आहेत बाबा आतापर्यंत. हो, खूप वेळ तर झाली. लक्ष्मीसोबत गेली असती घरी तर बरा झाला असता मी पण. का ना सूर्यकांत, हं? आता आजच्या दिवस थांबू नाही शकत का? दुपारी तर काही लवकर आली नाही महाप्रसाद बनवायला. हं? आताही थोडा वेळ नाही थांबू शकत का? आता झाला बाबा, आता शांता बिंता आल्या की घरीच जायचं आहे ना. नाही नाही, थांबू शकते म्हणा, तसं काही नाही आहे. पण आज ना काकू सकाळी ना मी 4 वाजे उठली होती, ब्लाऊज शिवायचा आहे म्हटली तर ना काकू असे डोळे माझे आग होत आहेत असे. सूर्यकांता असे घाईचे कपडे कशाला घेते? हं? झोपही झाल्या पाहिजे ना, झोपही आवश्यक आहे ना. आता रात्री नाही म्हटलं तरी 12 वाजेपर्यंत जागरणच केलं आपण, तरी तू लवकरच गेली रात्री हो ना? हो, झोपच येत होती ना काकू. <laughs> हो बाबा, मलाही हसू आला ह्या सूर्यकांताच्या, बसल्या बसल्याच झोपत होती. दुर्गा वहिनी, मला झोप आली ना तर काही सांगा नको बाबा, उभ्या उभ्याच झोपून जाते मी ना, बसल्या बसल्या झोपून जाते. आता नको झोपू बाबा, नाही तर पडून जाशील इथंच. आल्या वाटते, आल्या आल्या. ताई पाणी आणू? नाही कोणता, राहू दे पाणी. का ना शांता, तब्येत गिब्येत बरी आहे ना तुझी? हो बरी आहे तब्येत. मग काहून बाबा अशी येऊन इथं बसून गेली? काकू आता मातेचं विसर्जन करायला गेलो ना आम्ही, विसर्जन झालं करून अशी ताई रडली, अशी ताई रडली बाबा तिथं, काही सांगू नको. हट बापा, पागलच आहे हे शांता पण. रडावं लागते का शांता? हा, हसी खुशीनं विदा करावं लागते मातेला. माहित नाही बापा काकू, चांगलीच होते मी. जसं विसर्जन केला तसाच ना असा माझा हृदय भरून आला, असे अश्रू थांबतच नव्हते. हा, आला असेल हृदय भरून, पण आता रडू नको. हा, मातेचं नाव घे आणि एकदम आनंदित हो, नाहीतर मातेला दुःख होईल. तू दुःखात राहशील तर. हो हो काकू.
दुर्गा माता दरवर्षी येते, अजून पुढल्या वर्षी येईल. चांगल्या उत्साहाने जोशाने आपण पुढल्या वर्षी पण नवदुर्गा साजरी करू. लहान मन नाही करायचं बाबा असा.
नाही नाही काकू, आता बरी आहे मी. बाबा, इथून तर सगळं साफसफच केले.
हां, आता आम्ही होतो बाबा, आता म्हटलं आता असं बसून राहण्यापेक्षा म्हटलं करून टाकू साफसूफ इथून. तरी कुठे झाला थोडासा, हा मातेची स्थापना होती तिथूनच तर केलं. अजून उद्या सकाळी येऊन आपल्याला करावंच लागेल. ग्लासी प्लेटा सगळ्या इकडे तिकडे पडल्या आहेत ना, आता महाप्रसाद खाल्ला तर उद्या येऊन पूर्ण झाडू गिडू लावा लागेल.
हां, मुलं करतील ना काकू, मुलांना सांगून देऊ. बापा ललिता, तू कुठे थांबली होती?
कुठं नाही, आमच्या इथलं चिकूचे बाबा म्हणतात घरी चल. मी म्हटली येते ना म्हटली, सगळ्या जणी आहेत इथंच, आता थोड्या वेळात येते म्हटली. नाही तर सांगून तरी येते म्हटली की मी जात आहे घरी म्हणून. नाही तर सगळे म्हणतील म्हटली की बाबा सांगितलं नाही नाही ललिता ना आणि चालली गेली.
हो, म्हटली तरी ललिता मी हां सगळ्यांना म्हटली ना मंडपामध्ये चला म्हणून. नाही सगळे गेले का?
नाही नाही, बसले आहेत ना तिकडे वडाच्या झाडाखाली बसले आहेत. चला ठीक आहे शांता वहिनी, आता मी जाते बाबा घरी. ह्या सूर्यकांताला ना खूप घाई आली आहे, किती वेळची म्हणून राहिली घरी जातो घरी जातो म्हणून.
काम सूर्यकांता, थोडा वेळ थांब ना आता. आता पैशाचा हिशोब पाणी करून टाकू. हा, हिशोब करायचा आहे की नाही करायचा आहे की उद्या करून सांगा बापा. नाही म्हणत असणार तर मग चला.
नाही नाही वहिनी, आताच करून घ्या हिशोब, फालतू मग अजून उद्याही कामं बिमं टाकून यावं लागेल.
का म्हणता बाबा सगळे जणी सांगा, हा करायचा की आता हिशोब की नाही?
कर ना आताच हिशोब कर ना शांता, उद्या अजून यावंच लागेल. मग उद्या 1-2 तास जाते मग हिशोब पाण्यामध्ये, आताच करून घे.
2 तास लागले हिशोब काढायसाठी. कुंता आणि मी दोघी जणी बसला. मग अशी एकदम मी महाप्रसाद बनवली, मग ललिता तुला म्हटली नाही का बनव म्हणून, मग आम्ही त्या वेळात हा हिशोब काढला.
हो चांगला झाला ना तो हिशोब काढून होऊन गेला. हो तर किती झाली मग या वर्षीची आता वर्गणी जमा किती झाली?
यावर्षी वर्गणी जमा झाली 35,000 रुपये.
मा शांता, यावर्षी 35,000 रुपये वर्गणी झाली जमा. मागच्या वर्षी तर 38,000च्या वर झाली होती ना?
हो हो काकू, मागच्या वर्षी 38,850 रुपये वर्गणी जमा झाली होती.
हो ना, 3,850 रुपये कमी झाली यावर्षी. उलटी वर्गणी वाढायला पाहिजे.
काकू यावर्षी आता बक्षीस आपल्याकडून ठेवला त्यांनी, मग वर्गणी दिलाच नाही ना त्याच्यामुळे, आणि कमी जास्त होते, कधी कमी होते कधी जास्त होते, पण यावर्षी ना खर्च वाढला काकू.
वा, वर्गणी कमी झाली आणि खर्च वाढला.
किती आला तर शांतताई खर्च किती आला? खर्च ना यावर्षी 30,000 रुपये आला. मागच्या वर्षी खर्च 25,550 रुपये आला होता. म्हणजे आता फक्त 5,000 रुपये शिल्लक राहिले नाही का या वर्षीचे? हो हो. आणि शांतताई मागच्या वर्षी काकू का म्हटल्या होत्या आहे का लक्षात तुमच्या?
का म्हटली होती हो ललिता?
विसरले बाबा काकू. जाऊ दे ना हो ललिता, आता लक्षात नाही आहे काकूच्या तर राहू दे.
नाही नाही शांता, असा कसा जाऊ दे राहू दे. हं, सांग सांग, माझ्या लक्षात नाही आहे पण सांग बापा. आता होते वयानुसार एक वर्षाची गोष्ट झाली.
काही नाही काकू, नारायण बापूच्या लग्न जमेल तर मी डेकोरेशनचा खर्च नाही घेणार असे म्हटले नव्हते का?
हो, बोलली तर होती मी. बापरे बाप, एवढी मोठी गोष्ट कशी विसरून गेली मी. आता आम्हाला वाटलं काकू तुमच्या लक्षात असेल म्हणून आम्ही काही बोललो नाही बाबा. मी म्हटली ना शांताताई, त्या दिवशीच म्हटली मी तुम्हाला हं, की काकूला आठवण करून द्या म्हणून, लक्षात नाही असेल म्हणून. हो ना हो ललिता, तू तरी नाही म्हटली मला का काकू तुम्ही मागच्या वर्षी असे असे बोलले होते म्हणून. मी कशी म्हणू काकू, शांताताईला बोलली मी तर शांताताई म्हणते काकूच्या लक्षात असेल म्हणते, नाही असेल तर येईल म्हणते लक्षात म्हणते, पाहू म्हणते शेवटच्या दिवशी मग काढू म्हणते. आताही चुप होत्या म्हणून मी बोलून टाकली बाबा. हं, राग तर नाही ना माझा? नाही हो नाही ललिता, तू तर खूप चांगला काम केली, आठवण करून दिली तर. माझ्या लक्षातच नाही आहे, नाही तर त्या दिवशी मी वर्गणी कशाला दिली असती, त्याच दिवशी म्हटली असती की या वर्षीच्या डेकोरेशन आमच्याकडून आहे म्हणून. या वर्षीच्या का पाय म्हटली होती ना मी, माझ्या मुलाचं लग्न जमेल म्हटली होती, लग्न होईल माझ्या मुलाचा तर मी 5 वर्षाच्या डेकोरेशन आपल्याकडून लावीन म्हणून बोलली होती. आता लक्षात आलं माझ्या. शांता, ते डेकोरेशनचे पैसे ना मायनस करून घे. हं? किती लावली आहे डेकोरेशनचे पैसे? 3000 रुपये घेतात बापा नारायण बापूजी. आपल्या गावच्याच काम आहे म्हणतात, बाकीच्या बाहेरच्या गावांकडून 5000 रुपये घेतो म्हणतात, पण आपल्या गावच्याच काम आहे तर 3000 रुपये घेतो म्हणतात, तर 3000 रुपये घेतात. हां हां, ते 3000 रुपये कमी करून घे. तर मग वर्गणी तुमच्याकडून घेतला होता ना, वर्गणीचे मग वापस द्यावं लागतील तुम्हाला. नाही नाही शांता, आता देऊन झाले ते देऊन झाले, आता राहू दे. ठीक आहे, मग आता किती 8000 रुपये यावर्षीचे उरले. आणि शांता, मागच्या वर्षी कोणी कोणी पैसे घेऊन गेले होते ना, मग जमा झाले का ते पैसे? हो हो, ते मग 5-6 महिन्यातच जमा केला पैसे, व्याज येते म्हणून. बँकेत आहेत ते पैसे. आता 80,000 रुपये झाले होते. आता बघावं लागेल बाबा व्याज वगैरे अजून किती झाली तर. 3 महिन्याच्या नंतर ललिताने पण आणून दिला पैसे, 20,000 घेऊन गेली होती तर 20,000 आणि व्याज आणून दिला. आणि रजनी 30,000 घेऊन गेली होती, गाय घेतला नाही म्हणून मग तिने आणून दिलं वापस पैसे. यावर्षी कोणाला लागत आहेत का पैसे सांगून द्या. हं, मग तसे बँकेतून आणावं लागेल. आता बँकेतच आहेत पैसे, आता हे 8,000 रुपये नेऊन ठेवावं लागेल. आणि जर कोणाला लागत असतील तर सांगा मग उद्या.